नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना मच्छीचं सार कसं बनवायचं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. पण हे सार मी मालवणी पद्धतीने दाखवणार आहे, म्हणजेच मालवणी मसाला या अगोदर मी अपलोड केला आहे कसा बनवायचा तो, पण मी आज मसाला टाकून हे सार बनवणार नाही आहे. तर प्रत्येकाकडे हा मसाला नसतो, तर मिरची क सुकी मिरचीचा वापर करून कसं सार बनवायचं ते तुम्हाला मी आज दाखवणार आणि त्यासोबत मी काही टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. आणि या अगोदर मी बरेच ना रेसिपी नॉनव्हेजचे या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिला नसाल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे मी लिंक देणार आहे, ते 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 तुम्ही पाहू शकता. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. मांदेलीचं सार बनवणार आहोत, तर मांदेलीच्या साराला काय काय साहित्य लागतं ना ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण हे सार बनवणार आहोत. आणि याबरोबर ही मच्छी कशी साफ करायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग आता आपण मांदेलीच्या साराला कोणकोणतं साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. तर इथे ना मी मच्छीच्या साराला हे बघा, इथे मी ही मिरची घेतली आहे, ही लाल मिरची घेतली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी की मी मसाला वापरणार नाहीये, तर मिरची वापरून तुम्हाला हे सार बनवून दाखवणार आहे. इथे मी हे लाल मिरच्या घेतल्या, सुक्या असतात ते, हे मी पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवले होते. आणि इथे मी एक चमचा धने घेतले, हे पण मी पाण्यामध्ये घालून ठेवले होते. हे सारामध्ये मी घालण्यासाठी टोमॅटो अर्धा घेतलाय आणि इथे मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि हे ओलं खोबरं आहे. आणि इथे मी घेतलंय हा टोमॅटो आणि कांदा अर्धा अर्धा चिरून घेतलाय बारीक, हा मी फोडणीमध्ये घालणार आहे. आणि हे आता सर्व आपण आहे ना हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मी मांदेली कशी कट करायची ती तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण हे साईडला करून ठेवूया.
हे बघा, ही मांदेली आहे आणि मांदेलीचं सार बनवताना मांदेली जरा मोठी मोठी घ्यायची. मार्केटमध्ये गेल्यावरती छोटी मांदेली घेतली ना सारामध्ये तुटून जातात, त्यामुळे थोडीशी मोठी अशी बघून घ्यायची. आता ही मांदेली आहेत ना, ह्याची पहिली ना खवळे काढायची. इथे खवले असतात, हे बघा, ही काढायची आहेत. आणि नंतर डोक्याकडचा भाग काढायचा आणि शेपूट पण काढायची. पंख पण असतात ना साईडला, ते पण काढून घ्यायचे. आणि ही मांदेली कशी ना पटकन शिजली जातात, जास्त वेळ लागत नाही मांदेलीचं सार बनवायला. हे बघा, अशा पद्धतीने ना आपण ना सगळी ना सोलून घ्यायची. आणि कधीही सांगते तुम्हाला, जर आपल्याला मच्छीचं सार बनवायचं असेल ना तर मच्छी जेव्हा आपण कापून झाली ना की एक तास तरी ना ती मिठामध्ये ठेवायची, म्हणजे त्याला मीठ चांगलं लागतं आणि ना मच्छीला चव पण खूप छान अशी येते. नाहीतर आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये ही मच्छी कट करतो आणि साराला फोडणी देतो आणि लगेच ते सार करून घेतो. तर तसं करायचं नाही. कुठलीही मच्छी, मांदेली जशी नाही, कुठलीही मच्छी आणली ती पहिली मिठामध्ये ठेवायची. हे बघा, आपण हे सगळे आता असे कट करून घेऊया. सगळ्या मच्छीला खवले नसतात, काय काय मच्छीलाही खवले असतात, ते काढावे लागतात. जर तुम्ही मच्छी मार्केटमधून जर साफ करून आणली ना तर ती लोकं काढून देत नाहीत. आपण जसं घरी साफ करतो तसं मार्केटमधून साफ करून दिलं जात नाही मच्छी, त्यामुळे शक्यतो आपण घरीच साफ करायची मच्छी. तर ही आपली ना मच्छी मांदेली साफ करून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये ना मीठ घालून अर्धा तास असंच ठेवायचं. हे बघा, आता हे मी साईडला ठेवते आणि इथे आपण हे मसाला लावायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय काय घालते ते तुम्हाला मी दाखवते.
ही मिरची, धने, टोमॅटो आणि हा कांदा, आणि आपण हे सगळं खोबरं घालायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालूया आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं. आता इथे आपली ना ही चटणी ना तयार झाली आहे बघा, एकदम बारीक अशी लावायची. आता आपण फोडणी देऊया साराला, फोडणी देऊया. कांदा घालायचा, कांदा चांगला ना भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, कच्चा नाही ठेवायचा कांदा. जोपर्यंत कांदा चांगला भाजला जात नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. इथे आपला चांगला ना कांदा भाजला आहे. आता मी त्याच्यामध्ये ना टोमॅटो घालते. आता याच्यामध्ये आपण ना जी चटणी वाटली आहे ना ती घालायची. चटणी चांगली ना तेलामध्ये परतून घ्यायची, तोपर्यंत आपण मच्छी धुवून घेऊया. ही बघा, इथे मी ही मांदेली मीठ घालून ठेवलं होतं. आता ही मच्छी मी धुवून घेणार आहे.
हे बघा, इथे मी ही धुवून घेतली. आता ही आपण ना सारामध्ये घालायची आहे, परंतु पहिलं ह्या साराला ना चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतरच आपण ही मांदेली त्याच्यामध्ये सोडायची आहे. चटणी मी ना दहा मिनटं अशी तेलामध्ये ना चांगली परतून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा. आता याच्यामध्ये ना मी जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी चटणी राहिलेली असते ना त्याच्यामध्ये पाणी घालून ते पाणी आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी याच्यामध्ये मिक्स करते आहे. जेवढं आपल्याला घट्ट किंवा पातळ सार ठेवायचं असेल ना त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे बघा, आता मी इथे कोकम घेतलं आहे. हे कोकम आपण याच्यामध्ये घालायचे आहे. इथे आपल्याला आता साराला चांगली उकळी आली आहे. थोडंसं आपण ना हलवून घेऊया असं सार. आणि आता मी याच्यामध्ये ना मांदेली सोडणार आहे. उकळी काढून घ्यायची म्हणजे कसं मांदेली लगेच शिजली जातात, जास्त वेळ लागत नाही मांदेलीला, म्हणून मी साराला चांगली उकळी काढून घेते पहिलीच. आता मी त्याच्यामध्ये मांदेली घालणार आहे. चांगली धुवून घेतली आहे मी मांदेली. मध्ये ही ना मांदेली घालणार आहे. हे बघा, मी या सारामध्ये ना अजून मीठ घातलेलं नाही आहे. कधी कधी काय होतं आपलं ना सार आहे ना मीठ अगोदर घातलं ना तर फाटतं, म्हणजे असं वेगवेगळी होते चटणी. म्हणून काय करायचं आपण अगोदर मीठ घालायचं नाही आहे, लास्टला मीठ घालायचं गॅस बंद करून. बघा, आता मी सगळी मांदेली घालून घेतली आहे. फक्त पाच मिनटं हे आपण कडवून घ्यायचं आहे. आता थोडीशी अजून उकळी आली ना का गॅस बंद करायचा, नाहीतर काय होईल जास्त शिजवलं तर मांदेली आपली तुटली जातील, म्हणून जास्त शिजवायचं नाही आहे, कारण आपली छोटी मच्छी आहे ना त्यामुळे आपण लवकर गॅस बंद करायचा. आणि जास्त मोठी मच्छी असेल ना सुरमई पापलेट वगैरे तर आपल्याला थोडं जास्त वेळ शिजवावी लागते.
हे बघा, आता मच्छी टाकल्यावरती आपल्या साराला उकळी आली आहे. हे बघा, आता ना आपलं सार ना तयार झालं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मांदेली आपली छान अशी जशात तशी आहे, तुटली आहेत का नाही ना. मग अशा पद्धतीने ना हे आपलं ना मालवणी सार तयार झालं आहे. ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, खूप छान असं आपलं सार तयार झालं आहे. बंद करते आणि याच्यामध्ये ना मीठ घालणार आहे. हे बघा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं.